नमस्कार शेतकरी बंधूंनो, Yojana guru या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण महाडीबीटीमध्ये वेगवेगळे शेतकऱ्यांना एस एम एस आलेले आहेत. एस एम एसमधून जे काय आपण अर्ज केले होते वेगवेगळ्या कृषी यांत्रिकीकरणाच्या घटकासाठी त्यांचे एस एम एस आलेले आहेत व एस एम एसमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की दहा दिवसाच्या आत कागदपत्रे अपलोड करा, अन्यथा आपला अर्ज रद्द होईल असे सांगण्यात आलेलं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना कोणत्या घटकासाठी किती अनुदान आहे याची माहिती नसल्यामुळे शेतकरी हे वेगवेगळे डोक्यात प्रश्न पडलेले आहे शेतकऱ्यांच्या की आपण अर्ज करावा का नाही, कोणत्या घटकाला किती अनुदान आहे, किती टक्क्यामध्ये अनुदान आहे याची बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये त्या कोणत्या घटकासाठी किती अनुदान आहे याची माहिती आज आपण घेणार आहोत. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीलाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व समोर आलेल्या बेल आयकॉनला ऑन करून ठेवा, कारण की या चॅनलवर टाकलेले वेगवेगळे शेतीविषयक महत्त्वाचे माहिती तसेच वेग महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची जी आर याची माहिती या या चॅनलवर वेळोवेळी टाकली जाते. त्या त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आजचा आपला विषय आहे की महाडीबीटीवर कोणत्या घटकासाठी किती अनुदान आहे याची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी व शेतकरी महिला असतील यांच्यासाठी पन्नास टक्के अनुदान व इतर लाभार्थ्यांसाठी चाळीस टक्के अनुदान अशी याची यामध्ये विभागणी केलेली आहे. प्रत्येक घटकासाठी अशाच पद्धतीनं हे अनुदान दिलं जातं. आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत की ट्रॅक्टरवर जे काय सबसॉयलर असते या ठिकाणी पंचावन्न हजार व इतर लाभार्थ्यांसाठी पंचेचाळीस हजार. आता या ठिकाणी मी जे या ठिकाणी घटक आहेत, या तक्त्यामध्ये घटक आहेत, या तक्त्यामध्ये मागास व महिलांसाठी पन्नास टक्के असलेल्या अनुदानाची जास्तीत जास्त रक्कम व या रखान्यामध्ये इतर लाभार्थ्यांसाठी पन्नास टक्के जे काही चाळीस टक्के अनुदान आहे याची रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे जो काय आता मी यापुढे माहिती सांगणार आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी घटक दिसणार आहेत, या ठिकाणी रक्कम व या ठिकाणी साधारण प्रवर्गासाठी असलेली रक्कम त्या दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक व काळजीपूर्वक हा व्हिडिओ, जर तुमचा घटक आला तर व्हिडिओला पॉज करून त्या ठिकाणी तुमच्या घटकासाठी किती अनुदान आहे हे व्यवस्थित बघा. त्या त्यामुळे मी प्रत्येक घटकाचे नाव घेत बसणार नाही, कारण नाव घेत बसल्यानंतर हा व्हिडिओ मोठा हो होऊ शकतो. त्यामुळे आलेला घटक व्हिडिओ थांबवून त्या घटकासाठी किती अनुदान आहे हे तुम्ही पाहू शकता. आता रोटावेटर पाच फुटाचा आहे, या ठिकाणी बेचाळीस, तसेच सामान्यासाठी चौतीस हजार रुपये. सहा फुटाच्या रोटावेटरसाठी चौवेचाळीस हजार आठशे, सामान्य प्रवर्गासाठी पस्तीस हजार आठशे असं अनुदान दिलेलं आहे. या ठिकाणी सात फुटाचं दिलेलं आहे, या ठिकाणी आठ फुटाचं दिलेलं आहे. रिजर आहे, केवीज व्हीलर आहे, बटाटा प्लांटर आहे, प्लांटर बहुपीक बहुपीक प्लांटर नऊपेक्षा जास्त फण असलेला आहे. असे बरेच घटक या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
आता खत व बी पेरणी यंत्र बऱ्याच जणांचा प्रश्न आणतो. या नऊ फणासाठी एकवीस हजार तसेच सतरा हजार, अकरा फणासाठी चोवीस हजार तसेच एकोणीस हजार तीनशे, तेरा फणासाठी सव्वीस हजार नऊशे तसेच एकवीस हजार पाचशे असे अनुदान या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ट्रॅक्टर ड्रॉन रिपर, भुईमुग शेंगा तोडणी यंत्र, कांदा काढणी यंत्र, बटाटा काढणी यंत्र असे वेगवेगळे घटक या ठिकाणी मल प्लास्टिक मल्चिंग यंत्र असे बरेच घटक महाडीबीटीच्या वेबसाईटवरून आपण अर्ज करून याचा लाभ घेऊ शकतो. आता या ठिकाणी पाच ऊस पाचट कुट्टीसाठी अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे एक लाख पंचवीस हजार रुपये, तर सामान्यासाठी एक लाख रुपये असं अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. स्ट्रॉ चापर सात फूट आठ फूट असेल, सहा फूट असेल. चाफ कटर आहे पाच H P engine electric motor चालित किंवा पॉवर टिलर चालित पस्तीस बी एच पीपेक्षा जास्त यासाठी एक लाख रुपये अनुदान तसेच सामान्यसाठी ऐंशी हजार रुपये अनुदान दिलेलं आहे. थ्रेडर सदुसष्ट हजार दोनशे तसेच त्रेपन्न हजार आठशे सामान्यांसाठी असे बरेच घटक या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. ग्रास विडर स्लॅशर आहे, मॅन्युअल स्प्रेडर आहे, पोस्ट हेल्ड डिगर आहे, असे बरेच या ठिकाणी घटक आपल्याला दिलेले आहेत. तव्याचा नांगर आहे दहा हजार आठ हजार, लेवलर ब्लेडर आहे, असे बरेच घटक. टोकन यंत्र, आता या ठिकाणी बऱ्याच जणांना टोकन यंत्राचे अनुदान विचारत असतात, तर टोकन यंत्र या ठिकाणी मागासांसाठी प्रवर्गासाठी व महिलांसाठी दहा हजार रुपये तसेच सामान्यांसाठी आठ हजार रुपये हे अनुदान हे हे चाळीस टक्के आहे, तर या ठिकाणचे अनुदान हे पन्नास टक्के आहे. आता chaff cutter up to three H up to three असलेलं पाच हजार रुपये तसेच सामान्यासाठी चार हजार रुपये. चाफ कटर अबोव म्हणजे तीन पेक्षा जर जास्त असेल तर सहा हजार तीनशे तसेच सामान्यासाठी पाच हजार रुपये अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. मका सोलणी यंत्र दहा हजार तसेच आठ हजार रुपये. तव्याचा नांगर, असे वेगवेगळे घटक आपल्याला ट्रॅक्टर चलित असलेले घटकसुद्धा, ड्रम सीट चारपेक्षा जास्त कमी असे वेगवेगळे यंत्र आहे. टोकन यंत्र आहे दहा हजार आठ हजार, चाफ कटर आहे अप टू थ्रीचे, असे वेगवेगळे बरेच घटक या ठिकाणी आपण बघू शकतो. आता बऱ्याच जणांना मॅन्युअल स्प्रे पंप हा सुद्धा प्रश्न आपल्याला जास्तीत जास्त बरेच जण विचारत असतात की manual spray knapsack spray pump यासाठी बॅटरीचा आहे, सातशे प सातशे पन्नास रुपये, तसेच सामान्यासाठी सहाशे रुपये. आता नॅपसॅक स्प्रे पंप म्हणजे हा पेट्रोलवरचा स्प्रे पंप आहे. आठ ते बारा लिटरपर्यंत त्याची टाकीची कॅपॅसिटी व झिरो पॉईंट पंच्याहत्तरपेक्षा कमी अस इंजिनचा जर असेल तर त्यासाठी तीन हजार शंभर व सामान्यासाठी पंचवीसशे रुपये. तोच फवारणी पंप बारा ते सोळा लिटरचा असेल व पण झिरो पॉईंट पंच्याहत्तर व एक एच पीपर्यंतचा असेल तर तीन हजार आठशे, तसेच सामान्यासाठी तीन हजार रुपये अनुदान या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. आता पुढचं आहे एक एक एच पीपेक्षा जास्त असेल तर त्या ठिकाणी दहा हजार रुपये, तसेच सामान्यासाठी आठ हजार रुपये. Power knapsack mister blower spray cum duster एक एच पीपेक्षा कमी असेल तर त्यासाठी दहा हजार, सामान्यासाठी आठ हजार. याचा पण आपण फायदा अर्ज करून हा घेऊ शकतो. अर्थात ट्रॅक्टर ट्रॉली असे बरेच ट्रॅक ट्रॉली असे बरेच जण आपल्याला अर्ज विचारतात की ट्रॉलीसाठी किती अनुदान आहे. यासाठी दोन लाख रुपये, तसेच एक सामान्यासाठी एक लाख साठ हजार रुपये. ॲल्युमिनियम शिडी ॲल्युमिनियम शिडीसाठी पंधरा हजार रुपये, तसेच सामान्यासाठी बारा हजार रुपये. ॲल्युमिनियम खांब असेल तर पंधरा हजार रुपये, तसेच सामान्यासाठी बारा हजार रुपये. असे वेगवेगळे घटक आपण या घटकांचा अर्ज करून हा फायदा घेऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला बरेच घटक माहितीसुद्धा नाहीत, एवढे घटक आहेत. मिनी राईस मिल आहे, त्यासाठी दोन लाख चाळीस हजार रुपये, तसेच सामान्यासाठी दोन लाख रुपये. मिनी डाळ मिल आहे एक लाख पन्नास हजार रुपये, सामान्यासाठी एक लाख पंचवीस हजार रुपये. असे वेगवेगळे बरेच घटक आहेत, त्या घटकांचा अर्ज करून आपण योग्य त्या पद्धतीनं फायदा घेऊ शकतो. असे बरेच घटक आहेत, त्यामुळे आपण बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्याला माहिती नसते की कोणत्या घटकासाठी काय क किती अर्थसहाय्य आहे, तसेच कोणत्या पद्धतीनं आपण अर्ज घेऊ क फायदा करून घेऊ शकतो. त्यासाठी आपण वेळोवेळी ज्या काही योजना असतील त्याचा माहिती घेणे महत्त्वाचे असते. आता आपल्याला भाडेतत्वावर बँकसुद्धा खरेदी करता येऊ शकते. जे काय महाडीबीटीमधून वेगवेगळ्या अर्ज वेगवेगळे यंत्र अवजारे खरेदी करून त्याची आपण बँकसुद्धा स्थापन करू शकतो. त्यासा त्यासाठीसुद्धा पंचवीस लाखापर्यंत, दहा लाखापर्यंत जे काय आपलं अनुद भांडवल आहे त्या भांडवलाच्या पन्नास व चाळीस टक्के आपल्याला रक्कम महाराष्ट्र शासनाकडून ते व वस्तू खरेदी करून घेण्यासाठी मिळू शकतं. सोलार चालित प्राणी प्रतिबंधक जैव ध्वनी उपकरण यासाठी सुद्धा हे सुद्धा घेण्यासाठी आपल्याला पंचवीस हजार तसेच वीस हजार रुपये अनुदान मिळू शकते. प्रा पाळीव प्राण्याचं जे जे काही जंगली प्राणी असतात त्यांच्यापासून रक्षण करण्यासाठी हे ध्वनियंत्र उपकरण आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आणखीन जर तुम्हाला कोणत्या घटकाचं अनुदान माहिती नसेल तर कमेंटमध्ये नक्की प्रश्न विचारा. जर तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. हा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा. धन्यवाद.